मी श्रेया समीर पार्टे. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर प्रत्यक्ष अनुभवातून शिकलेल्या गोष्टी मनावर कायमच्या कोरल्या जातात. याच हेतूने रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत नुकताच एक प्रेरणादायी अभ्यास दौरा आयोजित केला केला होता. या दौऱ्यात आपल्या केंद्रशाळा लाटवण मराठीची विद्यार्थिनी गौरी अनिल सुतार हिने देखील आपला सहभाग नोंदवला. आज आपल्यासोबत गौरी इथे उपस्थित आहे. चला तर मग तिच्या याच अनुभवांचा पट या खास मुलाखतीतून उलगडूया. स्वागत आहे गौरी तुझं.
धन्यवाद.
तर गौरी, जेव्हा तुला समजले की तुझी निवड अभ्यास दौऱ्यासाठी केलेली आहे, तेव्हा तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती?
जेव्हा मला समजले की माझी निवड अभ्यास दौऱ्यासाठी झालेली आहे, तेव्हा मी खूप आनंदी होती. असं मला वाटत होतं की जगातील सर्वात जास्त आनंद मला आज भेटला.
छान. तुमचा हा प्रवास कसा झाला? प्रवासात तुझ्यासोबत कोणकोणत्या शाळांमधील मित्रमैत्रिणी होत्या?
आमचा हा प्रवास खूपच छान झाला व प्रवासामध्ये माझ्या कागल साईडला मंडणगड, दापोली अशा इत्यादी शाळेतल्या मैत्रिणी होत्या व त्याचबरोबर शिक्षक शिक्षिका हे पण होते. त्यांनी आम्हाला आईसारखी माया दिली व आमची नीट काळजी घेतली.
छान. प्रवासादरम्यान तुम्ही गाणी, गप्पा किंवा खेळ असे कोणकोणते उपक्रम केलात?
प्रवासादरम्यान आम्ही गाणी, गप्पा गोष्टी केल्या. त्याचबरोबर बसमध्ये वेगवेगळे गट काढून आम्ही गाण्यांच्या भेंड्या खेळत होतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या शाळेतले समूहगीतं साजरे करत होतो.
छान. पुणे जिल्ह्याचा निसर्ग खिडकीतून पाहताना तुला सर्वात जास्त काय आवडले?
पुणे जिल्ह्यातील निसर्ग खिडकीतून पाहताना मला सर्वात जास्त ऊसाची शेती, त्यामध्ये नारळीचे झाड, तसेच पुण्यामध्ये कोकणापेक्षा पुण्यामध्ये काहीतरी वेगळं असं बघायला मिळालं.
छान. या दौऱ्यात तुम्ही कोणकोणत्या महत्त्वाच्या ठिकाणांना भेट दिल्या?
या दौऱ्यात आम्ही सज्जनगड, पिंपळ चिंचणी, तारांगण व विज्ञान केंद्र, शनिवारवाडा, लाल महाल, दगडूशेठ हलवाई, प्राणी संग्रहालय, तसेच बारामती सायन्स केंद्र इत्यादी महत्त्वाच्या ठिकाणांना भेट दिली.
छान. एखादे ठिकाण सांग जे की तुला सर्वात जास्त आवडले आणि का आवडले?
बारामती सायन्स केंद्र येथील मला ठिकाण खूप आवडले, कारण की तिथं आम्हाला डायनासॉर म्हणजे कसे गायब झाले, डबल आपली सूर्यमाला म्हणजे काय, सूर्यमालेतील ग्रह म्हणजे काय, सूर्य कसा, पृथ्वी कसं, सगळं दाखवलं.
छान.
तिथे गेल्यावर तुला कोणती नवीन तांत्रिक किंवा ऐतिहासिक माहिती मिळाली जी तुला आधी माहिती नव्हती?
मला हे जाणूनच घ्यायचं होतं की आपल्या इथे म्हणजे जादूगर वगैरे येतात, ते आपल्याला जादू करून दाखवतात, ते आपल्याला खरी वाटते, पण ते खरे नसून एक विज्ञानाचा खेळ आहे. तिथे आम्हाला दाखवलं, एक ग्लास घेतलं आणि त्याच्यात पाणी टाकलं आणि ते आम्हाला आडवं करून दाखवलं, पाणी खाली सांडलं नाही. त्यांनी आम्हाला विचारलं, हे काय आहे? आम्ही बोललो, हे आम्हाला माहीत नाही. ते बोलले, हा एक जादू वगैरे काही नाही, हा एक विज्ञानाचा खेळ आहे. या ग्लासात पाणी खाली का पडत नाही, तर ह्याच्यात एक वायू मिसळलेला आहे.
या दौऱ्यामुळे तुझ्या ज्ञानात काय भर पडली असे तुला वाटते?
या दौऱ्यामध्ये माझ्या ज्ञानात खूप भर पडली आणि मला काही गोष्टी माहीत नव्हत्या, त्या नवीन गोष्टी मला माहीत पडल्या.
अच्छा. असे अभ्यास दौरे का आयोजित केले पाहिजेत असे तुला वाटते?
असे अभ्यास दौरे आयोजित केले पाहिजेत, कारण की जे मुलांना अधिक असं वाटतं की आपल्या ज्ञानात अधिक भर पडावी, त्या मुलांच्या ज्ञानात अधिक भर पडते.
भविष्यात तुला पुन्हा अशा दौऱ्याला जायला आवडेल का?
हो, भविष्यात मला पुन्हा अशा दौऱ्यात जायला आवडेल, कारण की अजून गेले तर माझ्या ज्ञानात अधिक अजून भर पडेल.
अच्छा. शेवटी तू या अभ्यास दौऱ्याबद्दल काय सांगशील आम्हाला?
शेवटी मी रत्नागिरी जिल्हा परिषद यांचे आभार मानते आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर आणि पाटील मॅडम, कडू मॅडम यांचे आभार मानते आणि त्यांना एक विनंती करते की अशा अभ्यास दौरे पुन्हा आयोजित केलं तर अजून आपल्या मुलांच्या ज्ञानात भर पडते.
अच्छा. धन्यवाद गौरी, तू तुझे अनुभव इतक्या छान पद्धतीने मांडलेस की आम्हालाही जणू त्या दौऱ्याची सफर झाल्यासारखं वाटते. पुस्तकी ज्ञानात भर पडत नाही तर आत्मविश्वास व जगाकडे पाहण्याची एक नवीन दृष्टी मिळते. जिल्हा परिषद रत्नागिरी आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ही जी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपण जिल्हा परिषद रत्नागिरी यांचेही आभार मानूया. धन्यवाद.